आज कुर्ला आणि विद्याविहारच्या दरम्यान मध्य रेल्वेची सेवा प्रभावित झाली. यासाठी तिथले जे नाले आणि कलवट जबाबदार यासाठी आहेत, कारण ते व्यवस्थित साफ करण्यात आलेले नव्हते. सव्वीस जून रोजी आम्ही याची तक्रार केल्यानंतर ट्विटरच्या माध्यमातून रेल्वे आणि पालिकांनी एक दुसऱ्यावरती जबाबदारी झटकली. त्यांनी त्याचवेळी ती सफाई केली असती तर निश्चितपणाने जे पाणी रेल्वेच्या रुळावरती आलेलं आहे ते आलं नसतं. खरं पाहिलं तर ही नाले आणि कलवट कोण साफ करणार याची सुद्धा जबाबदारी निश्चित करणं फार आवश्यक आहे. कारण पावसामध्ये अशी जी दुर्घटना होते त्यामुळे प्रवाशांना त्रास करावा सहन करावा लागतो, नागरिकांना सहन करावा लागतो. या बाबतीमध्ये जे रेल्वेचे महाव्यवस्थापक आहेत किंवा पालिका आयुक्त यांनी जबाबदारी निश्चित करावीत आणि या बाबतीची चौकशी करून ज्याचीसुद्धा जबाबदारी असेल त्या संबंधित लोकांवरती योग्य वेळी कारवाई न केल्याच्या कारणावरून चौकशी करून कारवाई करण्याची आवश्यकता आहे. कारण भविष्यामध्ये अशी परत आपली जी पुनरावृत्ती आपण जी होत आहे त्यापासून आपण थांबवू शकतो.